की आम्ही पाहिलेली योगिता ही खूप स्ट्रॉंग आहे. म्हणजे आम्ही अ, अंतराला पाहिलं, ती खूप स्ट्रॉंग आहे आणि अगदी डॅशिंग आहे. पण आम्ही जी योगिता पाहिली ती खूप इमोशनल आहे. आणि योगिता का असं सगळं?
एकतर अ, अंतरा हे कॅरेक्टर होतं, ठीक आहे. आणि अंतराच्या पण आयुष्यात जेव्हा प्रॉब्लेम झाले, जेव्हा सिरियलमधले विलन्स तिचा छळ करत होते, तेव्हा तीही वीक पडते. सो माणूस हा अ, जसं ते बोलतात की मानवी भावनांचा खेळ आहे तो. माणसाला त्रास दिला की तो वीक पडतो. आणि राहिले आणि अंतरात आणि योगितामध्ये तर खूप जास्त फरक आहे. योगितासुद्धा स्ट्रॉंग आहे आणि because मी आत रडले याचा अर्थ कुठेच मी वीक पडले किंवा मी इमोशनली वीकच आहे असं नाही आहे. बाहेरचं जग आणि बिग बॉसचं जग याच्यात जमीन आसमानचा फरक आहे, हे मला आत गेल्यावर कळलं. आतमध्ये मी सुद्धा आयुष्यात खूप प्रॉब्लेम्सना फेस केलं आहे, फायनान्शियल, इमोशनल, फॅमिली प्रॉब्लेम्सना, रिलेशनशिप्समधल्या प्रॉब्लेम्सना, पण मी त्या सगळ्यातून खूप इझिली ओव्हरकम केलं असं मला वाटतं. आणि आत गेल्यावर तुम्हाला आयुष्याचं महत्त्व कळतं. आत गेल्यावर कळतं की बाहेर आयुष्य माझं किती सुखी, किती आनंदात होते मी. आणि काय होतं ना, हे विसरायला होतं की अरे हा खेळ आहे. मी सतत स्वतःला रिमाइंड करायचे की हा गेम आहे, काही दिवसांचा गेम आहे, यानंतर बॅक टू लाईफ जायचंच आहे. त्यामुळे मी खरंच प्रयत्न करत होते. पण अशा तिकडे ज्या सिच्युएशन्स असतात ना, ज्या आपल्या पर्सनल लाईफमध्ये कधीच नसतात. हा टिश्यू इथे कोणी ठेवला यावरून आत वाद होतात आणि आपण असतो की टिश्यू ठेवलं असेल कोणीतरी, असं एक होतं ना आपलं. पण तिकडे तो मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यावर भांडून आपल्याला आपले मुद्दे मांडायचे आहेत. तर ते फार अवघड नाही म्हणणार, पण ते करता आलं पाहिजे, जे मला कदाचित नाही जमलं, त्यामुळे मी इथे आहे. पण माझा अनुभव छान होता. आता बाहेर आलं जेव्हा मी आतली माझी जर्नी बघते, जेव्हा मला प्रेक्षकांच्या कॉमेंट्स बघते, त्यांना मी टास्क खेळताना आवडले होते, त्यांना माझा स्वभाव आवडला होता, कुठेच त्यांनी मी इमोशनल झाले म्हणून मला ट्रोल नाही केलं, ही खरं तर प्रगती आहे मी सांगेन. कारण आपल्याकडे ट्रोलिंगचं सध्या ट्रेंड आहे, काही झालं ट्रोल करा, काही झालं ट्रोल करा. त्यामुळे मला पण वाटलं आणि मी प्रिपेअर्ड होते त्यासाठी. मला ट्रोलिंगची चिंता नव्हती. मला असं होतं की मला माझी मेंटल हेल्थ जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण ती माझ्या पर्सनल लाईफवर इफेक्ट करणार आहे. पण तरीसुद्धा लोकांनी नाही केलं, त्यासाठी मी खरंच ग्रेटफुल आहे की ते केलं नाही लोकांनी आणि त्यांनी मला माझ्या गेम्सना, माझ्या टास्कमधल्या स्ट्रेंथला, माझ्या के केपेबिलिटीला ॲप्रिशिएट केलं आणि मला आनंदाने अलविदा केलं. <laughs>